अंजनगाव दर्यापूर मार्गावरील रस्त्याचे काम गेल्या तीन वर्षापासून चालू आहे, परंतु रस्त्याच्या कामांमध्ये काही प्रवासी निवारे तोडण्यात आले तर काही प्रवासी निवारे कुचकामी झाले आहेत. तसेच विकास कामांसाठी मोठ्या प्रमाणात रस्त्यावरची झाडे सुद्धा तोडण्यात आली आहे. जे ग्रामीण भागात बस थांब आहे यावरील झाडे सुद्धा पूर्णपणे नेस्तनाबूत झाली आहे. त्यामुळे प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. आता नऊ ते दहा वाजताच उन्हाचा पारा वाढायला सुरुवात होते, त्यामुळे प्रवासी निवारे होणे गरजेचे आहे. गेल्या तीन वर्षापासून प्रवासी निवारे होतील अशी आशा नागरिकांना होती, मात्र पावसाळे हिवाळे उलटूनही अद्यापपर्यंत येथील प्रवासी निवारा बांधण्यात आला नाही. तरी याकडे सार्वजनिक बांधकाम विभागाने लक्ष द्यावे आणि प्रवासी निवारे बांधण्यात यावे अशी नागरिकांची मागणी आहे. त्यावर कार्यकारी अभियंता संदीप देशमुख दर्यापूर यांनी आपल्या प्रतिनिधींशी प्रतिक्रिया दिली की काही रस्त्याचे अर्धवट कामे आहेत, ते कामे चालू झाल्यावर येथील प्रवासी निवारे बांधण्यात येईल असे सांगण्यात आले.
हे तीर्थक्षेत्राचे स्थान आहे. या ठिकाणी विविध क्षेत्रातून भाविक भक्त इथं येतात, परंतु या प्रखर उन्हामध्ये त्यांना या तीव्र अशा उन्हाच्या लाटेचा सामना करून इथं कुठल्याही प्रकारचे टीन शेड नाही आहे. त्यांना प्रवासी निवाऱ्याची अत्यंत आवश्यकता आहे. त्याचप्रमाणे या रोडवर सर्व दूर जर पाहिलं तर प्रत्येकच गावच्या फाट्यावर अशा प्रकारचे टीन शेड आवश्यक आहे आणि या टीन शेड नसल्यामुळे लोकांना या प्रखर उन्हाचा सामना करावा लागत आहे, ज्या ज्याने जेणेकरून त्यांना त्यांच्या त्या आरोग्यावर याचा विपरीत परिणाम होत आहे. तरी या रोडवर सर्व ठिकाणी प्रवासी निवारे आवश्यक आहे, तरी ते शासनाकडून पुरवण्यात यावे अशी मी आमच्या मुऱ्हा ग्रामस्थांच्या वतीनं आपल्याला विनंती करतो.
रवींद्र वानखडे, Vidarbha news, Anjangaon Surji.